श्री स्वामी समर्थ. नमस्कार माता भगिनींनो, लाडक्या बहिणींनो. तर महाराष्ट्रातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली. तिसरा हप्ता जमा होण्यास सुरुवात. या तारखेला मिळणार तिसरा हप्ता. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, 10वी 12वी सरकारी नोकरी, त्याचप्रमाणे 10वी 12वी बोर्डाचे नोट्स, इतर सर्व शैक्षणिक बातम्या या सर्वांचा तपशील मिळेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करा. PDF फाईलसाठी नाना फाउंडेशन टेलिग्राम अकाउंट किंवा आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजना तिसरा हप्ता या तारखेला मिळणार. नागपूर या ठिकाणी जो कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये सांगितलं की तिसरा टप्पा सुरू होणार आहे. तर राहिलेल्या बहिणींना तिसऱ्या टप्प्यामध्ये पैसे दिले जाणार आहेत. त्यामुळे आपण या व्हिडिओत बघणार आहोत की तिसरा टप्पा कोणत्या महिलेला भेटणार आहे. त्याचप्रमाणे आतापर्यंत ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीयेत त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, त्यांच्यासाठी काय महत्त्वाची बातमी आहे सर्व आपण बघणार आहोत. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेलं आहे माता भगिनींनी, धन्यवाद. तर बघा, राहिलेल्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना तिसरा टप्पा जो असणार आहे त्याच्यामध्ये पैसे भेटणार आहेत. स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील सांगितलेलं आहे. कालच एक राज्याची महत्वाची कॅबिनेट बैठक झाली. यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक झाली. यावेळी अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री ऑनलाईन उपस्थित होते, कारण त्यांची थोडीशी प्रकृती खराब आहे. आणि त्याचप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील उपस्थिती त्या कॅबिनेट बैठकीत लागली. तर त्यावेळेस त्यांनी एक महत्त्वाच्या घोषणा केलेल्या आहेत की राज्यातील महिलांना लवकरच तिसरा टप्पा मिळणार आहे आणि ज्या महिलांना पैसे मिळाले नाहीत त्यांना तिसऱ्या टप्प्यात या योजनेचा लाभ मिळणार आहे. राज्यामध्ये महाराष्ट्रात पुण्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा पहिला कार्यक्रम झाला. त्यानंतर महिलांच्या खात्यामध्ये आधीच पैसे वर्ग होण्यास सुरुवात झाली. त्याचप्रमाणे नाशिकमध्ये देखील 31 ऑगस्टला हा कार्यक्रम होता. त्यानंतर त्याच्या आधीच पैसे येण्यास लाडक्या बहिणींना सुरुवात होती. आता तिसरा हा कार्यक्रम नागपूरमध्ये होणार आहे. याची तारीख देखील डिक्लेअर झालेली आहे. संभावित तारीख ही 13 ते 14 असणार आहे. त्यामुळे 10 तारखेपासूनच पैसे येण्यास जमा होण्यास सुरुवात होणार आहे. उद्या गणपती बाप्पांचे आगमन आहे, त्यामुळे नक्कीच सर्वांनी गणपती बाप्पा कमेंट करा, गणपती बाप्पा मोरया. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. आई तुळजाभवानी, स्वामी चरणी, ईश्वर नारायण शंकर चरणी, गणपती चरणी माझी हीच प्रार्थना आहे. व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येक माता भगिनींच्या खात्यात आजच्याच पैसे आहेत ही स्वामी चरणी प्रार्थना. नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, हा सर्वात महत्त्वाचा मेसेज आलेला आहे की लवकरात लवकर लाडक्या बहिणींचे पैसे हे 10 तारखेपासूनच जमा होण्यास अकाउंटला सुरुवात होणार आहे. अजून 1 कोटी लाभार्थींना याचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. टोटल 2 करोड 50 लाख महिलांना लाभ देण्याची ही योजना आहे. आतापर्यंत 1 करोड 60 लाख महिलांना याचा लाभ मिळालेला आहे. तिसरा कार्यक्रम हा नागपूरमध्ये होणार आहे. पहिला कार्यक्रम पुण्यामध्ये झाला, दुसरा नाशिकमध्ये. त्यावेळेस ही मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. आता ज्या महिलांना फॉर्म मंजूर असूनही पैसे मिळाले नाहीत त्यांना एकत्रित 4,500 रुपये मिळतील आणि ज्या महिलांना अगोदर पैसे मिळालेले आहेत त्यांना तिसऱ्या हप्त्याचे फक्त 1,500 रुपये मिळतील. तर तुम्हाला काय अडचण आहे का कमेंटमध्ये कमेंट करा. त्याचप्रमाणे तुमचं आधार सीडिंग कुठल्या बँकेशी आहे हे पण एकदा चेक करा. या सर्व अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. तर लवकरात लवकर आता हा तिसरा हप्ता जमा होण्यास सुरुवात होत आहे. काही महिलांच्या खात्यात आता उद्यापासून परवापासून पैसे जमा होण्यास सुरुवात देखील होणार आहे. अशा प्रकारची माहिती आपल्याला भेटत आहे. तर परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.